काय काय क्वांटिटी किती आहे?
बावीस वडापाव आणि तेरा कटलेस आणि दोन लिटरची थंडाची बॉटल.
आणि आयुष्यपत भरपूर आहे. अरे बस झाले, बस झाले.
धन्यवाद सर्व सूरज रसाल साहेबांचा करावा.
धन्यवाद सूरज भाऊ.
पन्नास रुपये लिटर.
दाखवतोय. आलोय इथे अष्टविनायक मंडळ क्रिकेट मंडळ, त्याचा गणपती असतो सार्वजनिक. आमचं समाज मंदिराचं काम चालू आहे ना, म्हणून ह्या वर्षी मन चला आपण आलोय देवळाकडे. आणि देवळाकडे आलो तर सगळी पोरं आता सध्याच गावाला आलेत, आपली गँग आले, अजून नाही आलेत गावावरून पोरं. आमचा देऊळ येईन मी तिथे, अजून आलोय नाही, यायचं आहे आपल्याला, तर जाऊयाच. आमचा फोटो निशान एडिटर आहे, फोटोग्राफर ऑफिशियल निशान डावरे. गवत बघा इथे वाढलं, इथे खेळतो आम्ही लोक. आणि आता काय कोण नाही आहे ना गावाला, सो गवत वाढलं आहे इकडे भरपूर. इकडे शेती होती बट आता शेती कोण करतच नाही. आणि आपण चाललोय आता नदीवर. हे आमचं Kokan. कोकणात पोरं फिरतात, मजा करतात गणपतीच्या दिवशी. पहिलाच दिवस आहे आज गणपतीचा. ही मी व्हिडिओ <laughs> ॲड करेन बहुतेक, कारण माझा ब्लॉग खूप मोठा झाला आहे सकाळपासून. म्हणजे गणपतीची पूजा अँड ऑल माहिती आहे मला, खूप मोठा ब्लॉग होणार आहे हा, कमीत कमी अर्धा तासाच्या वरती. जाऊया आपण आता मित्रांसोबत, एन्जॉय करूया. आठवणींना जागा देत आहेत, म्हणजे काय काय करायचे लहानपणी. सागर पण होता, हे सगळी पोरं इथे गलवायला यायचो आम्ही. ह्या गल ह्या इथं गलवाय यायचो इथे. सागर काय सांगतोयस तुझ्या आठवणी इथल्या?
काही मजा यायची रे तिथे, शेवंडे काढायला, कोलंबी काढायला मजा यायची यार. गणपती नंतर तिथे म्हणजे हे पैसे शोधायला यायचे ना वरनं.
इथे ना पैसे शोधायला इथे यायचो तेव्हा किती एक एक रुपया ना, हा खाली उड्या मारायचा इथून.
इथून वरून उड्या टाकायच्या सोनू, इथून वरून खाली उड्या टाकायच्या.
अरे हा वड तर पूर्ण गेला, ही नदी एक साईडच बंद झाली.
ही बंद ही बंद चालू आहे, पाणी जातो फक्त.
मला मला ही व्हिडिओ बनवायची आहे या नदीवर, कारण आमची आमची शेतं तिकडे गायब झालेत. सो शेतावरती माझ्या एक व्हिडिओ बनवायची आहे लवकरच. हो, ह्याला भाऊला कच लागली होती, कोणाला तरी कच टुपली होती ना, तुलाच टुपली होती ना? हा, इथून भाऊने उडी मारली होती डायरेक्ट, तर पायात दगड शिरला होता त्याच्या. लहानपणीच्या आठवणी. आणि इथूनच आम्ही गणपती बुडवायला तिकडे जातो पुढे. आताच हो, सा, सा, सागरची सोन्याची अंगठी गेले मागच्या वर्षी ना? हो, सागरची सोन्याची अंगठी पण गेले गणपती बुडवताना. हो, भाव वाढलाय, शोधाय चला.
ए ती रुजली का झाड सगळं नंतर
<laughs> आणि या साईडला पूर्ण शेती आहे, खलाटी खलाटी बोलतात. आता ओसाड आहे, पहिली तर शेती करायची, हे सगळी शेती व्हायची. आता फक्त तेवढं जे साड्या बांधलेल्या आहेत ना तेवढंच शेती आहे, एवढी हीच फक्त शेती राहिली, बाकी सगळी वसाड आहे. हा वड पूर्ण तुटला आहे. पहिले ही नदी इकडे फुटली होती, अशी पूर्ण नदी होती, आता सगळी नदी गायब झाली, कोण येतच नाही. आता इकडनं गेली. आपण व्हिडिओ बनवू ह्याच्यावरती सुद्धा एक. त्यांना तुम्ही बघितली, आता मला बघा, मी पण इथे आलो आहे. बघू काय चाललंय, मजा करतोय आम्ही लोक, गणपतीची सुट्टी एन्जॉय करतोय. असं काही वातावरण आहे इकडे, फुल एन्जॉय चालू आहे. बघू आता आपण काय करायचंय. आज संध्याकाळी पण नाचायला जायचंय. नाचायला म्हणजे मंडळाचा गणपती आहे, तिकडेच जाणार आहेत आज. सगळी घरं नाही घेणार, फक्त आज मंडळाचा गणपती नाचायचा आहे. सध्या डिस्कशन चाललंय गोविंदावरती.
नाही ना, व्हिडिओ बघ ती त्याशी नऊ थराची त्याची.
अरे बाबा मी काय सांगतोय,
त्या टायमाला त्या टायमाला तिसरा आलेले गेल्या वर्षी.
तू बेस अलगच ठेवतात ते.
नाही पण आर्यनवाल्यांनी लावतात ना, मस्त लावतात थोडं.
अरे सगळा पैशाचा काम झाला रे.
लोक काय इथे बसलोय आज. स्पॉन्सर आपले चिवडा गल्लीचे अध्यक्ष सूरज रसाळ साहेब हे स्पॉन्सर आहेत आजच्या आपल्या पार्टीचे. आणि आणि काय काय आलंय माहितीये काय रोहन, काय काय आणलाय? किती
नको रे थंडा थर्टी फाय थर्टी फाय.
काय खाणार तुम्ही बोला फक्त, काय खाणार, काय खाणार तुम्ही बोला फक्त.
मधी घे मधी घे. चला तर वडापाव पार्टी आज.
हा, हे बघा कशी पोरं बसल्यात.
हे पहिला खोल, पहिला गपच काल हे तो कुठे गेला?
काही ठिकाणी पार्ट्या दारूच्या होतात, सगळ्या गोष्टीच्या होतात. आमच्याकडे पार्ट्या वडापावच्या होतात. वडापाव आणि स्प्राईट आहे. काय काय क्वांटिटी किती आहे?
बावीस वडापाव आणि तेरा कटलेस आणि दोन लिटरची थंडाची बॉटल.
आणि आयुष्यपत भरपूर आहे. अरे बस झाले, बस झाले.
धन्यवाद सर्व सूरज रसाळ साहेबांचा करावा.
धन्यवाद सूरज भाऊ.
पन्नास रुपये
<laughs> काल तर ही वायर लावलीत, बट तेजूचा हात लागल्याशिवाय काही ती लाईन चालू होणार नाही.
पैसे पैसे.
आणि तेजू आहे की नाही माहिती नाही. <laughs> तात्या फुल काम करतोय. तात्याला स्प्राईट द्या. तो ना तेजूचा हात लागल्याशिवाय काही ती लाईन जळणार नाही, पेटणार नाही. आणि पेटतोय.
नाही गेली आता.
चला आरतीला चला, आरतीला चला निशांत, चला आरतीला चल, चला चला आरतीला चला.
दोन दोन वडापाव आहे त्यांच्याकडे रे. लाईन लावायची बोलले. दोन दोन वडापाव जास्त नाही.
हे सुख फक्त कोकणातच आहे, म्हणजे घरोघरी जाऊन आरत्या करणं. आणि आमच्या घरी सध्या आरती चालू आहे. देव देव माझा जय देव जय देव. चला सगळे आरतीला चाललोय. अशीच मजा असते आरतीला कोकणात. आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन जिथे जिथे गणपती आहेत तिथे जाऊन आरती होते. आणि बघा सगळे आमच्या आळीची पोरं चाललेत आरतीसाठी. मयूर वाजवतोय. आणि आमची चिवडा गल्ली बघा, लाइटिंग चालू झाले, सजले आता. ही लाईन I guess बंद झाले, परत परत बघायला लागेल तिला काय झालंय. बट आता चिवडा गल्ली पूर्ण सजले. आणि आपण जाऊया आता आरतीला भागण्यांकडे.
नाही रस्ता म्हणून आईसोबत पाय पडायला आलो आज गणपती बाप्पाच्या. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज गणपती बाप्पासोबतच आहोत आम्ही दोघं जण. आम्ही आज गावात जातोय. अं,
बाहेर पडत नाही, टाइम मिळत नाही की नाही गणपतीची बघायला यायला.
गणपती बाप्पा मोरया. हे नाचणारे अजून इथे झोपलेत, कधी येतील काय माहिती नाही. चल. हा आहे आंबेकर आंबेकर परिवारांचा राजा. ए ओय इकडं जा.
इथं आहे माझ्या.
आ, बघ हा बघ हा बघ बघ उडालास. अरे ते बघ बघ बघ. काय बोलतस आई? काय सांगतोयस? काय डिस्कशन चालू आहे?
मॅचिंग मध्ये बोलतात आम्हाला नऊवारी नाही घेतलं.
तुम्ही हा अन्याय केला होता त्यांच्यावरती, तुम्ही घेतलात ना, आईला घेतला पाहिजे होता लुगडा तुम्ही.
अन्याय केला, अन्याय कशाला करायचं? तिला समजायला पाहिजे होता, आम्हाला पण पाहिजे काय.
नऊवारी घालणाऱ्यांना समजायला पाहिजे ना.
की सांगायला पाहिजे काय की आम्ही पण घ्या.
ए सोन्या, हिला समजा ना, नऊवारी आहे मग आहे ना. नऊवारी घेऊ का मग?
आईला घेतला पाहिजे, म्हातारी आहे आपली तिथे.
सगळ्या आपल्याला घेऊ.
पुढल्या वर्षी घेऊ, घाबरू नका, पुढल्या वर्षी घेऊ.
हो मग फुल. ओके ओके चला नक्की हा.
दोघीच जणी आहेत ना.
हो दोघी जणीच आहेत लुगड्यावाल्या.
जगू वाचू तेव्हा आम्ही घेऊ.
आम्ही घेऊ पुढल्या वर्षी.
हिचा आपला नुसता जगू वाचू जगू वाचू, ही कुठे जाणार आहे काय माहिती.
मग तेव्हाच घेऊ ना आता ते म्हातारी.
<laughs>
आता मग शेका करताना बोलतो बायला आता शिकून घ्या. हा तर काय माहिती आम्ही हाव काय.
तर नाचायला आता आई आई आज गाणं कोणता बोलणार आहेस तू?
आपण बा गाणं नाही बोलत.
मग कुणाला गाणं येतात? उतूला गाणं येतात?
तुला बोलतो. कधी बोलली? गेल्या वर्षी नाही. ती बोलते.
कोण?
ह्या गेला तिकडे झाल्या काय ह्या बायका येतात का नाही?
चला तर असं काय चालू आहे नाचायला जाणं.
येतील.
म्हणजे इकडे पण एक मॅचिंग आहे की काय? आई शपथ. आलोय इथे अष्टविनायक मंडळ, क्रिकेट मंडळ, त्याचा गणपती असतो सार्वजनिक. आमचा समाज मंदिराचं काम चालू आहे ना, म्हणून ह्या वर्षी मन ह्या वर्षी गणपती ह्या घरात बसवला आहे. म्हणजे ह्या वर्षापुरताच, कारण काम चालू आहे त्या घराचं, सो इकडे आहे.
गवळ्याच्या पोरी यमुना तीरी काय गुन्हा घडला, ऐन दुपारी यमुना तीरी काय गुन्हा घडला, राधे रडत होतीस खाली काना कलमावर चढला, राधे रडत होतीस खाली काना कलमावर चढला.
यमुना तीरे काय गुन्हा घडला, गवळ्याच्या पोरी यमुना तीरे काय गुन्हा घडला, राधा रडत होती खाली काना कलमावर चढला, राधा रडत होती खाली काना कलमावर चढला.
तू म्हटलीस काना लुगडी माझी देना तरी तो काना देईना,
तरी तो काना देईना, तरी तो काना देईना.
तू म्हटलीस काना लुगडी माझी देना तरी तो काना देईना,
तरी तो काना देईना, तरी तो काना देईना.
त्या कानाला राधे तू म्हणत होतीस दोन, आता का राधे तुझी मोडली का कोट, नको तिन गोवी गोकुळचारी राधे कसा नडला, नको तिन गोवी गोकुळचारी राधे कसा नडला, राधे रडत होतीस खाली काना कलमावर चढला, राधे रडत होतीस खाली काना कलमावर चढला.
यमुना तीरे काय गुन्हा घडला, काय गुन्हा घडला, राधे रडत होते खाली काना कलमावर चढला, राधा रडत होते खाली काना कलमावर चढला.
अरे भाऊ कधी आला?
नटून चालल्या मथुरे बाजारी बारा सोळा बारा सोळा गवळ्याच्या नारी नटून चालल्या मथुरे बाजारी.
चला
एक फेरी मारता गणो.
मग चल.
चला चला इथे चला. पहिले आपला कसा असतो, स्टेप बाय स्टेप आहे ना.
जी आता आम्ही आईस्क्रीम खाल्ली ती कशाबद्दल? प्रत्येकाच्या गणपतीजवळ काही ना काहीतरी खाण्यासाठी असतो. तर आमचा आज क्रिकेट मंडळाचा जो गणपती होता तिथे आज आईस्क्रीम होती, कारण उद्या विसर्जन आहे. आणि पहिली बारी म्हणजे लहान मुलांची आणि लेडीज लोक नाचली. आता बहुतेक पोरं नाचतील. दाखवतो तुम्हाला कसे अष्टविनायक क्रिकेट मंडळ नाच मंडळ सुद्धा आहे. पोरं वेट करत आहेत सगळे नाचायसाठी. हा बघा पिनू वाटतोय बघा, हा पिनू वाटतोय बघा. पिनू काय पिन पिनू पिनूने सध्या कॉन्ट्रॅक्ट घेतलाय वाटायचा.
घेऊन निघाला तीर्थयात्रेला. उन्हातानातून शोधित वाट खडा रस्त्यातून बाळ निघाला खडा रस्त्यातून बाळ निघाला.
कशाबद्दल?
हो चालून चालून त्याच.
थांब बाहेर नाच जरा.
धपकन बाई गवळण पडली यमुने काठावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही.
मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर.
तिकडे नाचायचं सोडून या सगळ्या खाली आली पब्लिक.
हा ना जा मजा. काय बोलताय बरं ना? आलात का पण तुम्ही? हा, नवीन सुनबाई होत्या.
तो एडिट कर जा,
तुला नाचता.
सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
दाखवतोय.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. पंचमीच्या सणाला आई आली ने आला, सासूने नकार दिला, माझा माघारी परत गेला, माझा माघारी परत गेला. पंचमीच्या सणाला आई आली ने आला, सासूने नकार दिला, माझा माघारी परत गेला, माझा माघारी परत गेला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
मस्तपैकी नाचत होत्या तर पाऊसच आला आमच्याकडे आणि सगळा पब्लिक बसलाय.
मोर इकडं.
मोरले कसा बसला.
ए जोरात जोरात.
हे घे, घे, नाही, बोल, बोल, बरोबर आहे. हे बरोबर आहे, बोल.
बाकी चोपर खाले चोर ले.
ए रिदा, तुझ्यावर आले, तू बोलायचा.
हा.
बोलेल.
दादा, घे घे रिदा, परत.